हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bag. बॅगचा मराठीत अर्थ पिशवी, थैली, पोते, पिशवीत असलेले सर्व सामान किंवा पुष्कळ होत आहे. बॅगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I have left my bag in the car. दुसरा वाक्य आहे, What kind of bag was it? तिसरा वाक्य आहे, Could you help me carry my bag? चौथा वाक्य आहे, I took his bag by mistake. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.